नमस्कार, नीताच रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे घरच्या पिठापासून बाजारात भेटते तशी सेव आणि त्याच्यासोबत थोडीशी बुंदीही बनवणार आहे. तर ही शेव आपण घरच्या घरी जरी घरच्या पिठापासून बनवली तरी देखील बाजारातल्या शेवसारखी कुरकुरीत लागते. मग चला तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर आता इथं शेव बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. इथं मी 1 किलो बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा किलो तेल घेतलेलं आहे आणि इथे पीठ मळण्यासाठी पाणी घेतलेलं आहे आणि 1 चमचा मीठ, चवीनुसार तुम्ही कमी या जास्त करू शकता. मग चला तर आपल्याला हे पीठ व्यवस्थित आता मळून घेऊया. तर हे पीठ आपल्याला असं ह्या चाळणीने व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे असे तुकडे जे राहिलेले आहेत डाळीचे ते आपल्या शेवग्यामध्ये शेव पाडताना अडकणार नाहीत. तर आता यामध्ये आपल्याला हे मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे मीठ टाकल्यानंतर, आणि परत असं थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं छान मळून घ्यायचं आहे. या पिठामध्ये आपल्याला हळद वगैरे असं काही वापरायचं नाही. हळद वगैरे वापरली की ते तळल्यानंतर त्या शेवला असा काळपटसा कलर येतो, त्यामुळे हळद वगैरे काहीही वापरायची गरज नाही. फक्त अशी सिंपलसी बनवली तरीसुद्धा शेव एकदम छान बनते. तर हे पहा, असं व्यवस्थित असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. या पिठामध्ये आपल्याला एकही गुठळी ठेवायची नाही. हे पहा, बघू शकता तुम्ही किती छान असं पीठ मळलेलं आहे. हे पीठ जर का तुम्हाला असं वाटलं की घट्ट आहे तर थोडंसं तुम्ही पाणी हे त्याच्यामध्ये ॲड करू शकता. हे पीठ असं व्यवस्थित मळलं की आपल्या शेवेची तारसुद्धा अगदी एकसारखी येते. तर आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. 5 मिनिटासाठी अशी ही प्लेट झाकून सेट होण्यासाठी ठेवून देऊया. तर हे पहा, इथं मी 3 शेवग्याच्या चकल्या घेतलेल्या आहेत, 1, 2 आणि 3. तर सर्वात छोटी ही 3 नंबरची आहे ना, ती मी आज यूज करणार आहे, कारण मला एकदम छोटी शेव तयार करायची आहे. तर आता आपल्याला ह्या शेवग्याला असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे.
असं तेल लावलं की काय होतं, आपलं जे पीठ आहे ना ते आपल्या ह्या शेवग्याला चिकटत नाही, अगदी व्यवस्थित असं पीठ निघून जातं. तर अशा प्रकारे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे पीठसुद्धा सेट झालेलं आहे. तर आता हे पीठ आपण ह्या शेवग्यामध्ये थोडं थोडं करून भरूया. आणि पीठ भरण्यासाठी असं छोटंसं मी चमचा वापरला आहे. ह्या चमच्याने असं व्यवस्थित असं याच्यामध्ये भरता येतं, त्यामुळे ह्या चमच्याच्या साहाय्याने मी व्यवस्थित ह्याच्यामध्ये पीठ भरून घेत आहे. तर इथं मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता मी इथं एक छोटी गोळी टाकून बघते आपलं तेल गरम झालंय का. तर हे अशी आपली गोळी खाली चिकटली याचा अर्थ आपलं अजून तेल गरम झालेलं नाही. ही गोळी जेव्हा वर येईल तेव्हा आपलं तेल गरम झालंय असं समजायचं. तर हे पहा, आता तेल आपलं गरम झालेलं आहे. गोळी अशी बुडबुड्यासारखी अशी वरती आलेली आहे. तर चला तर मग आपण हे टाकून घेऊ त्याच्यामध्ये. सेव टाकताना आपल्याला हे असं एकदम एका जागेवर असं गोल गोल असं फिरवायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम फास्टच ठेवायची आहे. तर हे पहा, असं थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. तर ह्या अशा बुडबुड्या येत आहेत तोपर्यंत आपल्याला पलटायचं नाही. ह्या बुडबुड्या थोड्याशा कमी आल्या की नंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा बुडबुड्या आता कमी आलेल्या आहेत. तर आपण हे असं व्यवस्थित पलटून घेऊया. तर हा आकडा भाजायला सहज 4 ते 5 मिनिट लागतात. तर हे पहा, बुडबुडे पूर्ण कमी झालेले आहेत. तर आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तेल असं व्यवस्थित नितळून घ्यायचं आहे. तर हे पहा किती सुंदर दिसत आहे. तर आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता अशाच प्रकारे हा दुसरा सुद्धा हा शेवगा आपल्याला ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचा आहे. असंच हळूहळू असं सोडून घ्यायचं आहे पूर्ण. हे पहा, एकदम कमी कमी टाकायचं आहे. तर अशाच प्रकारे हा दुसरा सुद्धा घाणा मी काढून घेत आहे. तर इथं मी हे थोडंसं बेटर पातळ असं बुंदी बनवण्यासाठी केलेलं आहे, कारण मला या तेलामध्येच 2 बुंदीचं घाणंसुद्धा काढून घ्यायचं आहे, कारण ही बुंदी मला पाणीपुरी बनवण्यासाठी पाहिजे आणि ही शेवसुद्धा मला पाणीपुरी बनवण्यासाठीच पाहिजे. तर ही बुंदी जी आहे ना, याचं बघा हे असं पातळ असं बेटर पाहिजे बुंदी काढण्यासाठी, बघू शकता तुम्ही. तर आता ही बॅटर आपल्याला हे एका पेल्यामध्ये असं काढून घ्यायचं आहे, म्हणजे पेल्याने व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये सोडता येईल. तर हे पहा, मी हे पूर्ण काढून घेतलेलं आहे एका पेल्यामध्ये.
तर हा बुंदीचा घाणा मी मध्ये का घेतला आहे, कारण शेव तळून झाल्यानंतर का आपण बुंदी तळली तर आपली ही बुंदी फुगणार नाही, त्यामुळे हा मी बुंदीचा घाणा मध्येच तळायला घेतला आहे. असा झारा घेतलेला आहे बघा बुंदी पाडण्याचा. तर ह्या पेल्याने आपण याच्यामध्ये मिश्रण वतायचं आहे. हे पहा, आणि असं असं आपण हळूहळू टॅप करायचं आहे, एकदम हळूहळू. आपले एकदम असं वरती जरी पकडलं तर आपले एकदम गोल गोल अशी बुंदी तयार होते, किंवा हे पेल्याच्या साहाय्याने असं फिरवलं तरीही चालेल. आणि गॅस आपल्याला असा मोठाच ठेवायचा आहे. ह्या बुंदीला असं टाकलं का थोड्या वेळाने असं खालीवर करून असं थोडं हलवायचं आहे, जेणेकरून आपली बुंदी एकसारखी भाजेल. हे बुंदी भाजण्यासाठी 4 ते 5 मिनिट लागतात आपल्याला. तर ही बुंदी भाजली का नाही ती कसं ओळखायचं ते मी सांगते. हे पहा, असा आवाज आला की आपली समजायचं बुंदी भाजलेली आहे. हे पहा, तर आपण आता हे एका भांड्यात काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशी गोल अशी कशी बनून तयार आहे आपली बुंदी. तर आता मी ही बुंदी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तेल असं व्यवस्थित नितळायचं आहे. हे पहा, तर अशा प्रकारे ह्या बुंदीचा दुसरा सुद्धा घाणा मी टाकून असा भाजून घेतलेला आहे. तर हे सुद्धा काढून घेते. तर हे पहा, अशाच प्रकारे मी ही पूर्ण शेव बनवून घेतलेली आहे. तर आपण जे पीठ घेतलं होतं तेवढ्या पिठापासून ह्या 2 प्लेट भरून आपली शेव बनवून तयार झालेली आहे. आणि हे पहा, ह्याचा कलर सुद्धा किती सुंदर आलेला आहे, अगदी बाजारामध्ये भेटते तसा. तुम्ही बघू शकता याच्या गाठी वगैरे अजिबात कुठं सुद्धा तुम्हाला गुठळ्या पाहायला मिळणार नाहीत. आणि ही कुरकुरीत देखील एकदम बाजारातल्या शेवसारखीच आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, याचा आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की किती कुरकुरीत शेव झालेली आहे. हे पहा, तर तुम्ही सुद्धा घरच्या पिठापासून अशी प्लेटभर शेव बनवण्यास नक्कीच ट्राय करा. तर चला तर मग नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.